मंगळाच्या नावानं चांगले चांगले बोला चांगले. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. इथं नवरात्रीचा नऊ दिवस
उत्सव केला जातो.
नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. पहिल्या दिवशी बावीस तारखेला घटस्थापना होणार आहे आणि घट पहिल्या दिवशी म्हणजे दररोज सकाळी पहाटे पाच ते आठ वाजेपर्यंत अभिषेकचा असतो आणि नऊ वाजता आरती असते आणि आरती झाल्यानंतर प्रसाद वाटप होतो.
अभिषेक नऊ वाजता आरती, प्रसाद,
नंतर दुपारच्या वेळेला
वेगवेगळे कार्यक्रम.
भजनाचे कार्यक्रम.
वेगवेगळे असं भजन वगैरे सांस्कृतिक कार्यक्रम असतो. संध्याकाळी सहा वाजता परत एक आरती होती. संध्याकाळी संध्याकाळी आरती झाल्यानंतर प्रसाद वाटप असल्यानंतर ओटी भरण्याचं हे असं महिलांचा कार्यक्रम असतो.
सालाबादप्रमाणे ह्या दरवर्षी आपण दहा दिवसाचा उत्सव असतो. यावर्षी अकरा दिवसाचा उत्सव आहे. बावीस तारखेला घटस्थापना आहे व दोन तारखेला दसरा आहे. या अकरा दिवसांमध्ये आपण विविध रूपांमध्ये देवींची इथं सगळी स्थापना करतो व त्याबद्दलचे सगळे हे तर पूजा वगैरे अर्चना होते आणि भजन कीर्तन होतात.
वेगवेगळ्या रूपामध्ये देवीची प्रतिभा स्थापना होते. त्यानंतर <clears throat> नवर नवव्या दिवशी गोंधळ वगैरे कार्यक्रम केला जातो. त्यानंतर होमहवन, पूजापाठ, त्यानंतर शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. सर्व भाविकांना त्याचा लाभ भेटतो. याप्रमाणे इथं नवरात्रोत्सव अतिशय चांगल्या प्रमाणात साजरा केला जातो.
सर्व भक्तांनी या मंदिरात अभिषेकाचा, पूजेचा, त्यानंतर दर्शनाचा लाभ घ्यावा, ही महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
हा नवरात्रीचा उत्सव या ठिकाणी आपला बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत साजरा होणार आहे. आणि या ठिकाणी नऊ दिवसाचं महात्म्य या ठिकाणी आपण सांगतो. याच्यामध्ये पहिला दिवस जो आहे तो शैल शैलपुत्री पहिला दिवस आहे.
थ्री.
दुसरी जी तिची आराधना होणार आहे ती ब्रह्मचारिणीमध्ये, तिसरी होणार आहे ती चंद्रघटामध्ये, चौथं कुमांडा कुष्मांडा, पाचवा दिवस आहे तो स्कंदमाता, सहावा कात्यायनी, सातवा कालरात्री, आठवा महागौरी दिन म्हणून आपण साजरा करणार आहोत आणि नववा आहे तो सिद्धिदात्री, हा दिन आपण साजरा करणार आहोत. आपल्या देवीची नऊ रूपं या ठिकाणी आपण प्रत्यक्ष साजरी करणार आहोत. आपण सर्वांनी भक्तिभावाने याचा सर्वांनी लाभ घ्यावा. ही.
ज्योतिबाच्या नावाने चांग भले बोला.